मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाले चांगले. सुख करता हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना मूर्ती. जय देव जय देव रत्न जय गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, ते जडित मोठे शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जन्मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाय भीमा उद्धरी जगा. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर निते ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी सकळा, ओवाळी ते राजा विठोबाचा वळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुमंडळ येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, झेंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनी येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती, केशवाचे नाम देव भावे ओवाळते. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात कोळगावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पदात, आशीर्वाद बाळा देते प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधी चुके नाशिवी वारी, पांडुरंगाच्या लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा.
वरुणा वर्षावी रामदूर दुष्काळी, मेघांना मजाव भंडारा वेळी, नदी दुभंगून दिली वाटोली, राम रहीम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील गाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची गुण, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील गाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची गुण, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यविषय सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. अदमा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करेगा पारू, विनवित पदा ब्रह्मासुर वीरू. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझ, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे वायन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सभा प्रभुनिवलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. पुस्तम केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळा हरे मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, सद्गुरु श्री मुळे महाराज की जय, श्री हलसिद्धनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगले, काशीलिंगाच्या नावाने चांगले, आई मायक्का देवीच्या नावाने चांगले, श्री महालिंगरायाच्या नावाने चांगले, मरगुबाईच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभले, हलसिद्धनाथाच्या नावाने चांगभले, मरगुबाईच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले, ज्योतिबाच्या नावाने चांगभले, काळूबाईच्या नावाने चांगभले, भैरवनाथाच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले.
हालसीनाथाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने थांग चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. या ठिकाणी आरती झालेली आहे, सर्वांनी शांतता राखा. जय बाळूमामा.